आधी अपहरणाच्या बातम्या, नंतर जाळपोळ, आंदोलनं आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेला तो तरुणीचा व्हिडिओ. हा घटनाक्रम आहे भिगवण प्रकरणाचा. ही घटना घडल्यापासून यात वेगवेगळे खुलासे होत आहेत आणि या प्रकरणाला वेगळंच वळण मिळताना दिसतंय. घडलेल्या घटनेप्रमाणे अगोदर तरुणी तिच्या आई आणि भावासोबत लग्नाची खरेदी करून बाईकवरून येत होती. तेवढ्यात आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून तरुणीचं अपहरण केलं गेलं. यानंतर पोलिसांचा तपास सुरू झाला आणि तरुणीचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात तिनं मी माझ्या मर्जीनं आली आहे असं म्हटलंय. पण आता मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात अजून बरेच खुलासे झालेत, जे खरं तर धक्कादायक आहेत. म्हणूनच भिगवणच्या या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय काय घडलं, कोणते नवीन खुलासे झालेत आणि या तरुणीचं नेमकं म्हणणं काय, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, इंदापूर तालुक्यात 17 फेब्रुवारीला एका मुलीचं अपहरण झाल्याची बातमी आली होती. या बातमीमुळं सगळीकडे एकच खळबळ उडाली. झालतं काय, तर 21 वर्षाची तरुणी तिच्या भावासोबत आणि आईसोबत लग्नाची खरेदी करून येत होती. तेव्हाच भर दिवसा त्यांना दोन तरुणांनी अडवलं आणि त्या तरुणांनी मुलीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून मुलीचं अपहरण केलं. त्यानंतर घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. या तक्रारीत असलेल्या माहितीप्रमाणे हे आरोपी सख्खे भाऊ असून एकाचं नाव जहीर हरुण शेख आणि दुसऱ्याचं आयान हरुण शेख असल्याचं सांगण्यात येत आहे. या तक्रारीनंतर पोलिसांचा तपास सुरू झाला. मुलीला शोधण्यासाठी अनेक पथकं रवाना करण्यात आली. बघता बघता हे प्रकरण तापत गेलं. अपहरणाच्या घटनेनं भिगवण बंद ठेवण्यात आलं. संतप्त नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली. भिगवणमध्ये दिवसभर तणावपूर्ण शांतता होती. कुटुंबियांनी आणि नागरिकांनी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला. आमदार संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर हे देखील यात सहभागी झाले. या सगळ्या घटनेमुळं कुठंतरी या प्रकरणाला लव्ह जिहादचा अँगल आला. मात्र जेव्हा पोलिसांनी तरुणीचे कॉल रेकॉर्ड चेक केले तेव्हा त्यामध्ये तरुणी जहीर शेख नावाच्या आरोपीसोबत कॉलवर बोलत असल्याचं समोर आलं. तसंच तो तरुणीच्या घराशेजारीच राहत असल्याचं देखील समजलं. आणि त्यानंतर या प्रकरणात आला एक नवीन ट्विस्ट, तो म्हणजे अपहरण झालेल्या तरुणीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यात तिनं जहीर शेख याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचा दावा करत मी माझ्या मर्जीनं आली आहे, माझ्यावर कोणतीही जबरदस्ती झालेली नाही असं म्हटलंय. यानंतर सोशल मीडियावर येणाऱ्या बातम्या आणि तापलेलं वातावरण बघून तरुणीनं 21 फेब्रुवारीच्या मध्यरात्री सुमारे 1:30 वाजता थेट बारामती शहर पोलीस ठाणे गाठलं आणि स्वतःची बाजू मांडली.
ती म्हणाली की मी माझ्या मर्जीनं आली आहे, मला कुणीही जबरदस्ती केली नाहीये, आमचे प्रेमसंबंध आहेत असंही ती म्हणाली. याशिवाय नेमकी ही घटना कशी घडली, ती प्रियकरासोबत कशी पळून गेली, कुटुंबियांना कसा चकवा देण्यात आला याची सगळी माहिती तरुणीनं पोलिसांना दिली. यानुसार प्रतिज्ञापत्रात ती म्हणाली की माझे वडील मयत झाले असून सोबत आई, 18 वर्षाचा भाऊ आणि एक 16 वर्षाचा भाऊ असे आम्ही एकत्र राहतो. याशिवाय माझं आमच्या शेजारी राहणाऱ्या जहीर हरुण शेख याच्यासोबत मागील एका वर्षापासून प्रेमसंबंध होते. याची कल्पना माझ्या कुटुंबातल्या आई आणि भावंडांना होती. मी जहीर सोबत लग्न करणार आहे असं मी त्यांना वारंवार सांगितलं होतं, परंतु त्यांचा आमच्या प्रेमविवाहाला विरोध होता, म्हणून त्यांनी माझ्या इच्छेविरोधात नात्यातल्या एका मुलासोबत लग्न ठरवलं होतं. हे लग्न 22 फेब्रुवारीला होतं, पण माझा या लग्नासाठी पूर्ण विरोध होता. मी वारंवार माझी आई आणि भावंडांना सांगत होते की मी जहीर सोबतच लग्न करणार आहे, आमचे एक वर्षापासून प्रेम संबंध आहेत. हे सगळं माहीत असूनही माझा विरोध असतानाही माझं लग्न करून दिलं जात होतं असं तिनं प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. यानंतर पोलिसांनी तरुणीची चौकशी केली तेव्हा तिनं सांगितलं की या सगळ्या कारणांमुळे 17 फेब्रुवारीला मी माझ्या भावाचा मोबाईल घेतला आणि जहीरला फोन करून सांगितलं की दुपारी मला भिगवणमधल्या बाजारपेठेमध्ये काही वस्तू खरेदी करण्यासाठी आई आणि भाऊ सोबत घेऊन जाणार आहेत. तू भिगवणमधल्या रेस्ट हाऊसच्या जवळ आनंद हॉटेलच्या पाठीमागं गाडी घेऊन थांब, मी आई आणि भावाची नजर चुकवून तुझ्यासोबत निघून येईल. मी जहीरला सांगितल्याप्रमाणे तो गाडी घेऊन थांबला होता. यानंतर आई आणि भावाची नजर चुकवून मी गाडीत जाऊन बसले आणि जहीर बरोबर नगरच्या दिशेने गेले. पण पळून गेल्यानंतरही मी माझ्या भावाच्या मोबाईलवर फोन करून सांगितलं होतं की मी जहीर सोबत निघून आली आहे. याचबरोबर ती पुढं असंही म्हणाली की आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड टाकून मला पळवून नेलंय, हे सगळं खोटं आहे. तसंच माझ्या भावानं म्हटल्याप्रमाणे नथ आणि चांदीची अंगठी हिसकावून नेली हे देखील खोटं आहे. सदरची खोटी फिर्याद आईनं कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कुणाच्या तरी दबावाखाली येऊन दिली असावी. माझ्या आईच्या फिर्यादीमधल्या मजकुराप्रमाणे कोणतीही घटना घडली नाहीये. मी माझ्या मर्जीनं आणि प्रेमसंबंधांमुळे निघून आलीये. मला माझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे असं या तरुणीनं म्हटलंय. दरम्यान मुलीच्या या वक्तव्यानंतर पोलिसांनी कुटुंबियांची कसून चौकशी केली तेव्हा वैद्यकीय तपासणीत देखील मुलीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची टाकली हे खोटंच निघालं. याशिवाय भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या आरोपांवर देखील तिनं प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही नेत्यांचे दावे खोटे आहेत, माझं बळजबरीने अपहरण झालं नाही, मी स्वतःच्या मर्जीनं आली आहे. तसंच स्पष्टीकरणाचा व्हिडिओ देखील खरा आहे, तो व्हिडिओ काढताना माझ्यावर कुणाचाही दबाव नव्हता असंही तिनं सांगितलंय.
थोडक्यात सांगायचं झालं तर ही घटना अपहरणाची नसून घरच्यांच्या विरोधात तरुणीनं आपल्या प्रियकरासोबत राहण्यासाठी उचललेलं पाऊल होतं, हे आता स्पष्ट झालंय. अशातच आता मुलगी पोलीस ठाण्यात हजर झाल्यानंतर या प्रकरणात हिंदू आक्रोश मोर्चा काढणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जात आहे. पोलीस प्रशासनाला आव्हान आणि विनंती आहे की या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्या मुलांना सपोर्ट कोण करतंय, यामध्ये कोण सहभागी आहे याचा तपास करून गुन्हे दाखल करावेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुलीला तिच्या आईच्या आणि भावाच्या ताब्यात दिलंच पाहिजे. या मुलीनं चटणी टाकून आपलं अपहरण केलं गेलं नसल्याचा जबाब दिलाय. त्याबाबत बोलताना पडळकर म्हणाले, मुलीचं स्टेटमेंट हा बनाव आहे. त्या मुलीच्या भावाचं म्हणणं आहे की डोळ्यात चटणी टाकून मुलीला पळवलंय. जर यांचे प्रेम संबंध होते, त्यांच्या घराला घर लागू नये, तर मग बाजारातून पळवायची काय गरज होती? मी परवा तिथं गेलो तेव्हा त्या मुलाच्या डोक्यात तशीच चटणी होती. पोलिसांनी पंचनामा केला तेव्हा देखील तिथं चटणी दिसलीये, ती काय घरातून घेऊन गेले होते का, असा सवाल देखील गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम बघितला तर सुरुवातीला खळबळजनक वाटणारं हे प्रकरण अखेर एका प्रेमसंबंध आणि कौटुंबिक विरोधाच्या वळणावर येऊन थांबलंय. आता या प्रकरणामध्ये अजून काही नवीन खुलासे होणार का, तसंच झालेल्या खुलासांच्या आधारे पोलीस काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.